नमस्कार. तुम्ही जर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरला फॉलो करत असाल तर टॉप शेअर तुम्हाला टॉप शेअर हे एकदम लोअर प्राईजला मिळू शकतात. तसेच आज मी चार स्टॉक तुम्हाला सांगणार आहे जे की स्टेट बँक ऑफ इंडिया या ग्रुपने बाय केलेले आहे, स्टेक घेतलेले आहेत. फर्स्ट ग्रॅन्युअल्स. ग्रॅन्युअल ही फार्मास्युटिकल कंपनी आहे, सेक्टरमधली कंपनी आहे. अ, तर two point three four stake S B आयनं घेतलेले आहेत, म्हणजे छप्पन लाख शेअर्स एस बी आयनं स्टेक केलेले आहेत. सेकंड वन आहे इक्रा. इक्रा, I C R A, इक्रा. इक्राचे इक्रा he credit rating सेक्टरमधली company आहे. One point three percent stake म्हणजेच अडीच लाख शेअर्स एस बी आयनं स्टेक केलेले आहे. थर्ड वन आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस, म्हण ही इन्शुरन्स सेक्टरमधली कंपनी आहे. One point two percent stake म्हणजेच चार लाख शेअर्स एस बी आयने घेतलेले आहेत. फोर्थ वन आहे पी आय इंडस्ट्रीज. ही आहे ॲग्रो केमिकल सेक्टरमधली company. One point one percent म्हणजेच सोळा लाख शेअर्स एस बी आयनं स्टेक घेतलेले आहे. तरी अशाच माहिती करता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.